हॅलो, आजच्या मिनी व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. पेरूच्या वाडीचा दोन वेळेला फिसकटलेला प्लॅन आज सक्सेसफुल झाला, कारण इथे लोकांची गर्दीच तेवढी असते. आज आमच्याकडे आले होते मुंबईवरनं पाहुणे, पारसचे मामे भाऊ मुन्ना दादा आणि त्यांच्या वाईफ रागिनी वहिनी. तर पाहुण्यांना आम्ही न घेऊन जाता पाहुणेच आम्हाला फिरायला घेऊन गेले. पेरूची वाडी फक्त मिसळसाठी जरी फेमस असेल तरी इथे विविध स्टॉल्स आहेत, जसं की फुलांचे स्टॉल्स, फळांचे, पालेभाज्याचे असे अनेक स्टॉल्स आहेत. लहान मुलांचे अनेक खेळ इथे आहेत. इथे यांनी छोटंसं कृत्रिम तळं बनवलं आहे आणि त्यात बोट राईड आहे, ज्याची कॉस्ट पर पर्सन ₹100 आहे, जे की मला बिलकुल वर्थ वाटत नाही. अर्धा तास वेटिंग केल्यावर फायनली टेबल मिळाला आणि 2 मिनिटात मिसळ आली देखील. मग काय, मिसळ आल्या आल्या आम्ही त्यावर ताव मारला. आम्ही मिसळपाव खात होतो आणि विवांश पेरूचं ज्यूस आणि पाव खात होता की पित होता माहीत नाही. Don't know लोक इथे एवढी गर्दी का करतात. क्षुधा शांत झाली पण जीवा तृप्ती नाही. So I would like to give 5 out of 10 to this misal. त्यानंतर आतमध्येच असलेल्या पालेभाज्या विकणाऱ्या प्रत्येक आजीकडून एक एक भाजी घेतली. कुठल्या एका आजीलाही राग नाही आणि मलाही पुढचे 10 दिवस भाजी खरेदीचं काम नाही. तिथेच आपली यूट्यूब फॅमिलीचे सबस्क्रायबर भेटले. त्यांनी अगदी आनंदाने त्यांच्या रिलेटिव्हशी ओळख करून दिली. घरी परतताना वाटेत फुलांची बाग दिसली. तिथे फोटोज क्लिक करण्यासाठी क्षणभर थांबलो. व्ह्यू सुंदर होता, पण आमचे अवतार मात्र खराब होते. घरी आल्यावर मुलांची मस्ती सुरूच होती. एवढं दमल्यानंतरही ते हायड अँड सीक आणि स्विमिंगसाठी सज्ज होते. खानदेशी पाहुणचार म्हणून रात्रीच्या जेवणात वरण बट्टी वांग्याची भाजी असा बेत केला. अशा प्रकारे आजचा दिवस छान गेला.